हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. योग हा केवळ शारीरिक व्यायामाच्या पलीकडे जातो, ज्यामध्ये शरीर, मन आणि आत्मा यांचा सुसंवाद साधणारा समग्र दृष्टिकोन समाविष्ट असतो. शतकानुशतके पूर्वी सुरू झालेला योग हा दैनंदिन जीवन एकूणच कल्याणात खोलवर वाढ करणारे असंख्य फायदे देतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण योग करण्याचे दहा फायदे जाणून घेणार आहोत. लवचिकता आणि शक्ती वाढवण्यापासून ते मानसिक स्पष्टता आणि ताण कमी करण्यापर्यंत आसन आणि प्राणायाम सारख्या योगांच्या पद्धती शारीरिक आरोग्य आणि भावनिक संतुलन वाढवतात. शिवाय त्याचे उपचारात्मक परिणाम दीर्घकालीन आजार कमी करणे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणे आणि चांगली झोप घेण्यास मदत करणे यापर्यंत विस्तारतात. योगाला केवळ व्यायाम म्हणून स्वीकारण्यापेक्षा व्यक्ती स्वतःशी सखोल संबंध निर्माण करू शकतात. शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक लवचिकता या दोन्हीमध्ये कायमस्वरूपी सुधारणा अनुभवू शकतात. आता आपण योग करण्याचे फायदे जाणून घेऊया. पहिला आहे, शरीर तंदुरुस्त राहते आणि लवचिकता वाढते. योगासने स्नायूंना ताणण्यासाठी आणि बळकट बनवण्यासाठी, लवचिकता सुधारण्यासाठी आणि संतुलन सुधारण्यासाठी डिझाईन केलेली आहेत. नियमित सराव केल्याने तुम्हाला अधिक सडपातळ आणि अधिक टोन शरीरयष्टी विकसित करण्यास मदत होते, तर वाढलेली लवचिकता दुखापतींचा धोका कमी करते, एकूण शरीर संरेखन सुधारते. दुसरा फायदा आहे, तणाव कमी होतो आणि विश्रांती मिळते. योगाचा एक सर्वात उल्लेखनीय फायदा म्हणजे विश्रांतीला प्रोत्साहन देण्याची आणि तणावाची पातळी कमी करण्याची क्षमता. नियंत्रित प्राणायाम आणि माइंडफुल तंत्राद्वारे योग मन शांत करण्यास, कार्टिसोलची पातळी कमी करण्यास आणि खोल विश्रांतीची स्थिती निर्माण करण्यास मदत करतो, ज्यामुळे चिंता कमी होऊ शकते आणि एकूण मानसिक आरोग्य सुधारू शकते. तिसरं आहे, लक्ष केंद्रित करण्यास मदत मिळते. योगामुळे सजगता आणि वर्तमान कालातील जागरूकता वाढते, ज्यामुळे मानसिक स्पष्टता, एकाग्रता आणि लक्ष केंद्रित होते. नियमित सरावामुळे संज्ञानात्मक कार्य तीव्र होऊ शकते, निर्णय घेण्याचे कौशल्य सुधारू शकतात आणि दैनंदिन आव्हानामध्ये मानसिक शांततेची भावना निर्माण होऊ शकते. चौथा फायदा आहे, श्वसन आरोग्य सुधारते. प्राणायाम किंवा योगिक श्वासोच्छ्वासाचे व्यायाम श्वसन कार्य वाढवणाऱ्या जाणीवपूर्वक श्वास घेण्याच्या तंत्रावर भर देतात. योगामध्ये वापरल्या जाणाऱ्या खोल श्वास घेण्याच्या तंत्रामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, ऑक्सिजनचे सेवन सुधारते आणि एकूणच श्वसन आरोग्य सुधारते. पाचवा फायदा आहे, झोपेची गुणवत्ता वाढते. योगामुळे विश्रांती मिळते आणि ताण कमी होतो, ज्यामुळे हा झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी एक नैसर्गिक प्रभावी उपाय बनतो. काही योगासने आणि विश्रांती तंत्रे झोपेच्या जागरण चक्राचे नियमन करण्यास, झोपण्यापूर्वी आराम करण्यास आणि निद्रानाशाची लक्षणे कमी करण्यास मदत करू शकतात. सहावा फायदा आहे ऊर्जा पातळी वाढवते. नियमित योग अभ्यासामुळे रक्ताभिसरण सुधारते, मज्जासंस्था उत्तेजित होते आणि शरीरातील ताण कमी होतो. त्यामुळे ऊर्जेची पातळी वाढते. शरीर थकण्याऐवजी योग त्याला पुनरुज्जीवित करतो, ज्यामुळे साधकांना ऊर्जा आणि पुनरुज्जीवन मिळते. सातवा आहे वजन व्यवस्थापनास समर्थन देते. योगामुळे खाण्याच्या सवयींमध्ये जागरूकता निर्माण होऊन निरोगी चयापचय सुधारून वजन व्यवस्थापनास मदत मिळू शकते. विन्यासा आणि पॉवर योगासारख्या काही योग शैली हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी व्यायाम सुद्धा प्रदान करू शकतात, ज्यामुळे कॅलरीज बर्न होतात आणि स्नायू तयार होतात. आठवा फायदा आहे रोगप्रतिकार शक्ती वाढते. शारीरिक व्यायाम, ताण कमी करणे, योगा अभ्यासाद्वारे रक्ताभिसरण सुधारणे यांचे नियमित सरावामुळे लसिका प्रणाली उत्तेजित होण्यास मदत होते, जी आजार आणि संसर्गाविरुद्ध शरीराच्या नैसर्गिक संरक्षणास समर्थन देते. नववा आहे वेदनेमध्ये आराम देते. पाठदुखी, संधिवात आणि डोकेदुखी यांसारख्या दीर्घकालीन वेदनांच्या आजारांवर उपचार करण्यासाठी योग ही एक प्रभावी पूरक थेरपी असू शकते. योगामधील सौम्य ताण बळकटीकरण व्यायाम आणि विश्रांती तंत्र लवचिकता सुधारून, स्नायूंचा ताण कमी करून आणि चांगल्या आसनाला प्रोत्साहन देऊन वेदना कमी करण्यास मदत करतात. दहावा फायदा आहे भावनिक कल्याणाला प्रोत्साहन मिळते. योग आत्मजागरूकता आणि स्वीकृती आणि आंतरिक शांती जोपासून भावनिक संतुलन आणि लवचिकता वाढवतो. योग तत्वज्ञान आणि ज्ञानाचा सराव व्यक्तींना सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी, भावनांचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यास, स्वतःशी आणि इतरांशी सखोल संबंध निर्माण करण्यास मदत करू शकतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.